महादेव गणपती प्रतिष्ठानच्या गणरायांचे पारंपरिक पद्धतीने प्रतिष्ठापना. महादेव गल्ली तरुण मंडळाच्या श्री महादेव गणपतीचे महात्मा बसवेश्वर सर्कल येथून प्रतिष्ठापना मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. यंदाचे उत्सव वर्ष हे 121 असल्याने त्याची प्रतिष्ठापना काल आगळ्या वेगळ्या पद्धतीने, म्हणजे लहान मुलांच्या वारकरीच्या वेशभूषामध्ये विठ्ठलाच्या गजरात व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोवाड्यात नृत्य सादर केले. सर्व भक्तांच्या नजरा त्यांच्या नृत्याकडे खिळून राहिल्या. गेली कित्येक वर्षे मंडळाच्या वतीने वर्षभरात विविध स्पर्धा, कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने विविध कार्यक्रम घेतले जातात. होतकरू व गरीब विद्यार्थ्यांना शालोपयोगी वस्तू वाटप, अन्नदान, दीपोत्सव, भजन स्पर्धा वगैरे यामध्ये मंडळातील व समाजातील सर्व ज्येष्ठ मंडळी व अनेक भक्त मंडळी सहभागी होतात, अशी माहिती मंडळाचे सुनील शरणार्थी यांनी दिली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, हरी रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
यंदाचे 121 वर्ष आहे. त्याबद्दल पारंपरिक पद्धतीने भजन गीत चालू केलेलं आहे. बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्यातून चालू केलेलं आहे.